उपास की उपवास नक्की काय? आजच्या अंगारकी संकष्टीच्या निमित्ताने याच विषयी आम्ही तुमच्यासमोर हा माहितीपर व्हिडिओ घेऊन येत आहोत. खरं तर काहीशा फरकाने उपवास ही संकल्पना सर्व धर्मांमध्ये असलेली आपल्याला दिसून येते, परंतु धर्म, शास्त्र या गोष्टींच्या पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर असं दिसून येतं की उपास आणि उपवास या दोन्ही गोष्टी आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक आहेत. आता उपास आणि उपवास यातील फरक एवढाच की उपवास करणे ही एक साधना आहे, एक नियम आहे. तो करण्यामागे विशिष्ट हेतू असतो. मनातील राग, द्वेष, ईर्ष्या, मद, मत्सर इत्यादींचा त्याग करण्यासाठी करावयाचे व्रत म्हणजे उपवास. आणि हे हेतू सोडून जे केले जाते ते फक्त लंघन म्हणजे उपाशी राहणे, म्हणजेच उपास. उपवास आणि उपास हे दोन्ही शब्द एकाच अर्थाने वापरले जात असले तरी त्यांचे अर्थ मात्र वेगवेगळे आहेत. उपवास हा काही दिवसांपासून काही आठवडे, काही महिने टिकू शकतो. धार्मिक बाबतीत सांगायचे झाले तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. परमतत्वाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करण्याचे साधन म्हणजे उपवास. थोडक्यात शरीर स्वास्थ्यासाठी उपवास ही गरज आहे. उपवास करणे ही एक केवळ कृती म्हणून करायची सहज क्रिया नसून स्वैर धावणाऱ्या मनाला लगाम म्हणजे उपवास आहे. मनावर आणि शरीरावर ताबा मिळवण्यासाठीच शास्त्राने उपवास हे सोपे तंत्र आपणाला दिले आहे. आपण त्यातील शास्त्र समजून घेऊन त्याचा अंगीकार जरूर करूया.